नमस्कार मंडळी, CookWithSavi या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी नेहमीच तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येते. तर आज मी माझ्या मम्मीच्या हातचं साजूक तूप कसं करायचं याची रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तिनेच ही सगळी करून दाखवलेली आहे. मी तुम्हाला फक्त त्याची कृती सांगणार आहे. तर यामध्ये आता आपल्या घरी रोज आपण दूध गरम करतो, त्यानंतर त्यावर जी साय येते त्याचं 8 दिवसाचं तिने साठवून ठेवलेलं हे साईचं मिश्रण आहे आणि त्यामध्ये थोडंसं दही टाकलेलं होतं, म्हणजे ते आंबट मुरण्यासाठी. तर आता हे 8 दिवसाचं जे आहे दही म्हणजे काढून ठेवलेली साय वगैरे त्याचं साजूक तूप कसं बनवायचं हे ती आज तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये तिने काय केलेलं आहे, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं करून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये तिने जे वॉटर यूज केलेलं आहे पाणी, ते पूर्ण चिल्ड आहे, म्हणजे तुम्ही फ्रीजमधलंच पाणी घ्यायचं आहे, त्यांनी व्यवस्थित असा गोळा बनतो. तर तुम्ही इथं बघू शकता की तिने फ्रीजचं पाणी वापरून ते जे लोणी आहे ते कसं व्यवस्थित सेट केलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण घेताना किती पातळ होतं साईचं ते मिश्रण. त्यानंतर आता हे किती घट लोण्याचा गोळाच तयार झाला आहे डायरेक्ट, आणि जे त्याच्यामधलं आपण ताक म्हणतो ते बाजूला झालेलं आहे. बघा, तिने अशा प्रकारे सगळा जो डब्बा मी तुम्हाला दाखवला तो सगळा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. आता खरी मेहनत असते ती इथे, ते आपण नाही का आपल्या घरी जर साजूक तूप मम्मी करत असली आणि ते जेव्हा उकळायला ठेवतो आपण, त्याचा किती घरभर वास येतो. तर आता हे जे मम्मी जे करते ना त्याने बिलकुल पण वास येत नाही, म्हणजे आम्हाला घरात समजत पण नाही की ही गॅसवरती तूप उकळवते किंवा गरम करते. त्यासाठी ती काय करते, 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित हे धुवून टाकायचं आहे सगळं, ज्यामधला जो आंबटपणा असतो किंवा जो वास असतो ना तो निघून जातो. तर तुम्ही हे बघू शकता. आणि हे जे सगळं पाणी तिने वापरलं आहे ना हे पूर्ण चिल्ड आहे, पूर्ण गार पाण्याचाच वापर करायचा, नॉर्मल पाण्याचा वापर नाही करायचा जेव्हा आपण साजूक तूप तयार करतो त्यावेळेस. हे बघा, तिने इथे जवळपास 3 ते 4 पाण्याने हे व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे, पूर्ण व्यवस्थित क्लीन केलेलं आहे. आणि जे पाणी एक्स्ट्राचं असतं ते ती काढून टाकते, जेणेकरून याचा जो वास आहे तो जास्त येत नाही जेव्हा आपण तूप बनवतो तेव्हा. आणि तूप बनवल्यावर नंतरसुद्धा वास येत नाही, जेव्हा आपण खातो पोळीला वगैरे लावून किंवा डाळीमध्ये घेऊन, तर त्याचा बिलकुल पण वास येत नाही की याच्यात साजूक तूप टाकून केलेलं आहे असं. तर आता तिचं सगळं 3 ते 4 पाण्याने धुवून झालेलं आहे. आता ते काय होतं माहिती आहे का, हे लोणी जे फ्लफी होऊन जातं, त्यामुळे त्यामधनं पाणी थोडंसं राहून जातं, तर ते पाणी व्यवस्थित ती आता इथे काढून घेऊ राहिले. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण व्यवस्थित पाणी काढून घेते. आता हे पाणी काढण्यामागचं रिझन, जेव्हा आपण याला आता उकळवायला ठेवू, म्हणजे यापासनं या लोण्यापासनं जेव्हा आपलं साजूक तूप बनतं त्यावेळेस ते पाणी असल्यामुळे काय होतं, तडतड तडतड खूप आवाज येतो आणि त्याच्यामुळे खूप वेळ लागतो आपलं जे आहे ते साजूक तूप तयार व्हायला. तर तुम्ही बघू शकता जेव्हा पूर्ण ते गरम होतं आणि उकळायला सुरुवात होते, ते बघा असं पूर्ण दाणेदार दिसतं, यामध्ये असे गरे दिसत आहेत पूर्ण तुपाचे.
हे थोड्या वेळाने सगळं जे आहे ते खाली बसून जाईल आणि वरती जे राहणार आहे ते आपलं साजूक तूप राहणार आहे. तुम्ही बघू शकता. या पूर्ण प्रोसिजरला म्हणजे जे तूप उकळवतं याला जर मीडियम फ्लेमवरती तुम्ही केलं तर याला अर्धा तास लागतो किमान. शक्यतो तुम्हाला करायचं असेल तर लो फ्लेमवरतीच करा, म्हणजे कसं ते जळत नाही, कारण की जास्त वेळ जर चालू ठेवलं तर जळतं. आता हे बघा, ही परफेक्ट झालेलं आहे तुमचं रेडी. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता, थंड झाल्यानंतर तिने एका डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ऑलरेडी जेव्हाही ती करते 8 दिवसांनी तेव्हा या डब्यामध्येच टाकते, त्यामुळे आधीचं पण आहे आणि आत्ताचं पण ती त्याच्यामध्ये स्टोअर करते. जर तुमच्याकडे पण दूध असेल जास्त आणि त्याची रोज साय निघत असेल तर तुम्ही पण या प्रकारे करू शकता. घरचं साजूक तूप तयार होतं आणि जास्त दिवस टिकतं पण, म्हणजे जे बाहेर मिलावटी भेटतं त्यापासून पण आपण वाचतो. तर तुम्ही पण करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली माझ्या मम्मीच्या हातची नक्की मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.